सेमिस्टरमध्ये आता जी प्रॅक्टिकल एक्झाम आहे ती कम्प्लिटली इंटरनल असणार आहे. दोन पार्ट असतात, एक तर इंटरनल आणि एक तर एक्सटर्नल.
आणि आता जसं पेपर चेकिंगला घेऊन पण विचारायचं होतं मला, तर डिजिटली होणार आहे की मॅन्युअली होणार आहे पेपर चेक, कसं होणार आहे?
येस, जे हेअरस्टाईल वगैरे तुम्ही म्हणू शकता, कारण की फर्स्ट इम्प्रेशन असेल ते तुमचं लास्ट इम्प्रेशन असणार आहे. कारण की जे मार्क्स आहेत ते तुमचे पूर्णपणे कॉलेजच्या टीचरच्या हातामध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत जे तुमचं बिहेवियर वगैरे असणे, ते जुनं असेल तेही असेल ते नीट पाहिजे.
एक्झॅक्टली मला पेपरमध्ये तर नाही आठवणार ना एवढा सारा syllabus as it is theoretical specially, तुम्हाला मार्क्स कसे भेटेल? तर ती नेहमी म्हणायची की
आणि त्यासोबत जी थेरी एक्झाम आहे तर 20 तारखेला त्यांचा पहिला पेपर जो असणार आहे फर्स्ट सेमिस्टरचा Communication Skill असणार आहे. आणि त्यासोबत 25 तारखेला जो त्यांचा पेपर असेल तो म्हणजे बेसिक मॅथमॅटिक्सचा M1चा. हे दोन थेरी पेपर होतील.
आमचे पेपर्स म्हणजे MSBTचा पेपर समजा रायगड कॉलेज असेल त्याचा पेपर जात आहे पुण्याला, पुण्याचे पेपर जात आहे संभाजीनगरला, याच्यामुळे भरपूर तो मटेरियल हँडलिंग टाईम म्हणू शकतो किंवा आयडल टाईम वाढून जातो. हे
कारण की 70 out of 70 marks पाडणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाहीये. कारण याच्या मागचं रिझन सांगतो.
पेपर स्कॅन होऊन जाणार आहे. तर पेन्सिल डायग्रामसाठी यूज करणं ठीक राहील की पेनच करायला पाहिजे? मला वाटतं ॲज अ इंजिनियर तर पेनही करू शकतो आपण. नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे आजच्या पॉडकास्टमध्ये, किंवा तुम्ही पेपर डिस्कशनसुद्धा म्हणू शकता. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की प्रॅक्टिकल एक्झाम्स काय असतात, सोबतच तुमचे जे रिटर्न पेपर आहे याबद्दल आपण डिटेलमध्ये सुद्धा डिस्कस करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि आज आपल्यासोबत जे गेस्ट आहे ते आहे वैभव शिंदे सर. ऑलरेडी आपण एक छान पॉडकास्ट शूट केला आहे, तुम्हाला आठवत असेल, ज्यामध्ये आपण डिटेल सिलेबसबद्दल बोललेलो आहे. तर आज सर तुम्हाला काही टिप्स ट्रिक्स सांगणार आहे जेणेकरून तुम्ही आउट ऑफपैकी आउट ऑफ कसे मार्क्स घ्यायला पाहिजे आणि कशा प्रकारे फर्स्ट सेमिस्टर तुमचं सक्सेसफुली कंप्लीट करायला पाहिजे. So welcome to podcast.
Thank you so much sir.
या आपला खूप छान प्रतिसाद आला होता त्या पॉडकास्टला सर, आणि मला असं वाटतं की आपण आता एक्झाम्सबद्दल डिस्कस करायलाच पाहिजे.
Yes sure.
So माझं म्हणणं आहे की आता याला दोन पार्टमध्ये डिवाईड करू, प्रॅक्टिकल एक्झाम आणि सेकंड असतं रिटर्न पेपर. तर प्रॅक्टिकल एक्झामसाठी काय टिप्स राहणार तुमच्या?
सर, फर्स्ट सेमिस्टरमध्ये आता जी प्रॅक्टिकल एक्झाम आहे ती कम्प्लिटली इंटरनल असणार आहे. दोन पार्ट असतात, एक तर इंटरनल आणि एक तर एक्सटर्नल. तर जे एक्सटर्नल म्हणजे काय की बाबा कॉलेजची फॅकल्टी येते आणि दुसऱ्या बाहेरच्या कॉलेजची फॅकल्टी येते आणि ती कंडक्ट करत असते. आणि इंटरनल म्हणजे काय आहे तर ती कॉलेजचीच फॅकल्टी असेल, ती प्रॅक्टिकल तुमचं जे आहे ते कंडक्ट करत असणार आहे. त्यामुळे फर्स्ट सेमिस्टरचे जे प्रॅक्टिकल एक्झाम असणार आहे ती पूर्णपणे कॉलेजची फॅकल्टी कंडक्ट करणार आहे. प्रॅक्टिकल एक्झामसाठी जर म्हणायचं म्हणलं तर काय केलं पाहिजे, थोडंसं विद्यार्थ्यांनी नीटनेटकेपणे गेलं पाहिजे. त्याचा जो कॉस्ट्युम असेल, जो कॉलेजचा युनिफॉर्म वगैरे असेल तो त्याने नीट घातला पाहिजे. त्यासोबतच त्याचे जे हेअरस्टाईल वगैरे तुम्ही म्हणू शकता, कारण की फर्स्ट इम्प्रेशन असेल ते तुमचं लास्ट इम्प्रेशन असणार आहे. कारण की जे मार्क्स आहेत ते तुमचे पूर्णपणे कॉलेजच्या टीचरच्या हातामध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत जे तुमचं बिहेवियर वगैरे असणे, ते जुनं असेल तेही असेल ते नीट पाहिजे. त्यासोबत तुमचे मॅन्युअल्स असतील ते तुम्ही नीट लिहिलेले असले पाहिजेत, ऑलरेडी ते चेक झाले असतीलच. त्यासोबत जे तुमचं मटेरियल जे लागणार आहे तुम्हाला, ड्राफ्टर वगैरे असेल, कॅल्सी असेल, ते तुम्ही प्रॉपर टाइममध्ये घेऊन गेलं पाहिजे. येस
ओके, इन शॉर्ट म्हणजे प्रॅक्टिकल एक्झामला तुम्ही पॉझिटिव्हली जा, सगळ्या गोष्टी प्रॉपर घेऊन जा, जे तुमचे मॅन्युअल्स असो, असाइनमेंट बुक्स वगैरे असो, with a proper attire and with a proper grooming, जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला काही क्वेश्चनिंग नाही झालं पाहिजे.
येस येस.
होतं कधी कधी विद्यार्थी वर्कशॉपच्या प्रॅक्टिकलला स्लीपर घालून येतात आणि मग ते सेफ्टी इश्यू होतो की ॲज अ इंजिनियर आपल्याला माहीत असलं पाहिजे की वर्कशॉपमध्ये विदाऊट शूज जायलाच नाही पाहिजे. तर बेसिक गोष्टीवरनं पण कधी कधी एकदम सीन क्रिएट होऊन जातो. That's right. So आता सेकंड मला विचारायचं आहे की पेपर्सबद्दल आपण डिस्कस करू. त्यांचं शेड्यूल काय सर, टाइम टेबल काय सांगतो?
आता जे सेमिस्टरचं MSBTE जे शेड्यूल दिलं आहे त्याच्यामध्ये 20-28 तारखेला तर त्यांची आता प्रॅक्टिकल एक्झाम चालू होते, ते कॉलेज ठरवेल काय आहेत बाकीच्या गोष्टी.
ओके
आणि त्यासोबत जी थेरी एक्झाम आहे तर 20 तारखेला त्यांचा पहिला पेपर जो असणार आहे फर्स्ट सेमिस्टरचा कम्युनिकेशन स्किल असणार आहे.
ओके
आणि त्यासोबत 25 तारखेला जो त्यांचा पेपर असेल तो म्हणजे बेसिक मॅथमॅटिक्सचा M1चा. हे दोन थेरी पेपर होतील. आणि त्यानंतर मग फिजिक्स केमिस्ट्री जो आहे तो ऑनलाईन पेपर असणार आहे MCQ type, ते त्यांचं कॉलेज कंडक्ट करेल.
ओके. आणि आता जसं पेपर चेकिंगला घेऊन पण विचारायचं होतं मला, तर डिजिटली होणार आहे की मॅन्युअली होणार आहे पेपर चेक, कसं होणार आहे?
येस, इथून पाठीमागं जर बघायला गेला तर पेपर जे चेकिंग होतं की मॅन्युअली चेक होत होतं जे I scheme मध्ये, पण आता के स्कीम मध्ये आणि जे लास्टचा जो M2 paper झाला त्याच्यामध्ये पेपर डिजिटली चेक होतात. डिजिटली म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही नक्की काय, तर ते पेपर वगैरे स्कॅन होतात, ते कॉलेजच्या रिस्पेक्टिव्ह जे फॅकल्टी असेल त्यांच्याकडे जातात आणि ते डिजिटल पद्धतीने पेपर चेक होणार आहेत.
याच्यामुळे असं तर नाही ना की चेकिंगमध्ये काही मार्क्स वगैरे कटतील किंवा नुकसान होतील विद्यार्थ्यांचा?
नाही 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 नाही, शुअर शुअर, असं काही नाही होणार आहे. जे पेपरला ज्याचे मार्क्स आहेत तेवढे त्याला भेटणारच आहेत सर.
ओके, चला चांगली गोष्ट आहे, म्हणजे काही अडचणी.
याच्यामध्ये फक्त टाइम जे आहे की आता पेपर जे त्या टीचरकडे जाणार आणि तिथून ते चेकिंग होणार, ते डिजिटली म्हणून फक्त स्पीड जे आहे ते इन्क्रीज होते.
हां, ऑफकोर्स ना, कारण आमचे पेपर्स म्हणजे MSBTचा पेपर समजा रायगड कॉलेज असेल त्याचा पेपर जात आहे पुण्याला, पुण्याचे पेपर जात आहे संभाजीनगरला, याच्यामुळे भरपूर तो मटेरियल हँडलिंग टाईम म्हणू शकतो किंवा आयडल टाईम वाढून जातो.
हा हा
हे बरं आहे की मी स्कॅन केलेलं आहे, त्यांच्याकडे गेलं आणि डायरेक्ट चेक होत आहे. दॅट्स आणि ट्रान्सपरन्सी पण भरपूर जास्त राहील आणि डेटा मेंटेन पण राहील. सो चांगलं इनिशिएटिव्ह आहे. आता आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया पेपर्सबद्दल, थेरी पेपर्सला घेऊन. तर कम्युनिकेशन स्किलचा जो पेपर आहे त्याला कसं अप्रोच करायला पाहिजे, काय आहे नेमका?
कम्युनिकेशन स्किल पेपर जर तुम्ही म्हणलात की ॲज लाईक 10th paper असणार आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला पॅसेज वगैरे असेल किंवा सिनोनोम्स अँटीनोम्स वगैरे या गोष्टी असणार आहेत, ॲज लाईक 10th paper असणार आहे.
म्हणजे 10thचा इंग्लिशचा पेपर आणि हा पेपर मोरॉरलेस सेमच आहे.
येस येस, सेम असेल.
चला आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे M1 बद्दल डिस्कस करू.
येस.
तर आता M1 बद्दल मी डिस्कस करताना थोडा मागच्या वर्षीचा जो पेपर आहे त्याला रेफरन्स घेऊन बोलणार आहे तुमच्याशी. पण याच्या अगोदर तुम्ही काय सांगणार आता विद्यार्थ्यांना, जसं जवळपास एक 20 ते 25 दिवस आहे त्यांच्या हातात, तर त्यांनी कसा अभ्यास करायला पाहिजे, कसं रिव्हिजन करायला पाहिजे?
जर आपण प्रॉपरली प्लॅन करायला गेलो तर आपण असं करू शकतो की प्रत्येक चॅप्टरला थोडासा एक दिवस, सपोज लॉगॅरिथम असेल त्याला थोडा टाइम दिला, मॅट्रायसेससाठी त्याला टाइम दिला, जर पार्शल फ्रॅक्शन असेल त्याच्यासाठी टाइम दिला, मग एक टाइम स्पॅन आपण ठरवू शकतो प्रत्येक चॅप्टरसाठी आणि त्याच्याबद्दल त्याचे मार्क्स किती आहेत. कारण जर लॉगॅरिथम चॅप्टर आहे तो सर 2 मार्कला असणार आहे, जर त्याला जर का तुम्ही पूर्ण 2 दिवस द्यायला गेलात तर थोडंसं अवघड गोष्टी होणार आहेत. जर आपण असं केलं की ठीक आहे मॅट्रायसेस आहे तो 12 मार्कला तुम्हाला पडणार असेल तर त्यासाठी तुम्ही एक दिवस दिला, पार्शल फ्रॅक्शन आहे त्याच्यासाठी एक दिवस दिला आणि याच्यामध्ये तुमचे 12-13 दिवसामध्ये तुमचे पूर्ण सिलेबस जो आहे तो कंप्लीट होणार आहे. मग तुम्ही काय करू शकता, जे तुमचे क्लासेसमध्ये जे एक्झाम्पल्स तुम्ही सॉल्व्ह केले असतील ते तुम्ही रिपीट सॉल्व्ह करणं असेल, त्यासोबत तुम्हाला मॅन्युअलला जे एक्झाम्पल दिले असतील ते सॉल्व्ह करणं असेल, महत्त्वाचं म्हणजे जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करणं असेल आणि याच्यातून तुमचा 100% चांगला अभ्यास होऊन जाणार आहे. आणि अजून एक सर गोष्ट मी याच्यामध्ये ऍड करतो की मी बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही 70 आउट ऑफ 70 मार्क्स पाडा.
कारण की 70 out of 70 marks पाडणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाही आहे. कारण याच्या मागचं रिझन सांगतो, जो पेपर असणार आहे तो तुम्हाला ऑर सहित 102, 102 मार्क्स आहे आणि 102 पैकी आपल्याला 70 मार्क्स पडायचे आहेत. मग हे खूप इझी आहे आणि तुम्ही 100% करू शकता सर.
ओके, हे खूप छान वाटलं मला मित्रांनो की 70 आउट ऑफ 70 नाही घ्यायचे, 102 out of 70 घ्यायचे आहे.
out of 70 marks पडायचे आहेत. येस, हा,
That's really hack. हा हॅक आहे ते, एक चांगली गोष्ट आहे. चला, सो मी ना वन बाय वन काय करतो सर, मागच्या वर्षीचा पेपर रेफरन्ससाठी घेतलेला आहे.
ओके
मी तुम्हाला विचारतो as a student, okay, consider me a student. So question number 1 आहे attempt any 5 of the following. आता हा पहिला क्वेश्चन आहे आणि याला 10 मार्क्स आहे आणि अराउंड मला दिसत आहे 3 आणि 3 6, 7 ऑप्शन्स आहे. कसं अप्रोच करायला पाहिजे क्वेश्चनला?
ओके. मग आता क्वेश्चन 1 आहे, त्याला 10 मार्क्स आहेत आणि 7 आहेत, बरोबर. त्यातील आपल्याला एनी 5 सॉल्व्ह करायचे असणार आहेत.
बरोबर.
तर मी ज्यावेळेला विद्यार्थ्यांना सांगतो त्यावेळेला मी असं सांगतो की तुम्हाला जे परफेक्ट जे 5 एक्झाम्पल येत आहेत ते तुम्ही पहिले तर सॉल्व्ह करा. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचं कसं होतं की सातीच्या सात एक्झाम्पल येत आहेत, मग ते काय करतात की 1 सॉल्व्ह केला, 2 3 7 एक्झाम्पल सॉल्व्ह केले. पण सर याच्यामध्ये काय होतं माहिती आहे की थोडासा टाइम जास्त जातो.
ओके,
कारण की क्वेश्चन 1 मध्ये तुम्ही ऑर सहित सॉल्व्ह करताय, क्वेश्चन 2 मध्ये जर तुम्ही ऑर सहित सॉल्व्ह करत गेला तर तुम्हाला लास्टला टाइम थोडासा कमी पडण्याची पॉसिबिलिटी असते. तर मी काय म्हणेल की जे तुम्हाला परफेक्ट 5 येत आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करा, कारण त्याचे तुमचे 10 मार्क्स आहेत आणि तुम्हाला फायनल आन्सर आहे ते बरोबर येणं गरजेचं आहे.
बरोबर. अरे
कारण की जर का ते अगेन जर का तुमचं फायनल आन्सर चुकलं तर तुमचे त्याच्यामध्ये मार्क्स जाणार आहेत.
हां हां
त्यामुळे परफेक्टली जे येत आहेत ते सॉल्व्ह करणं महत्वाचं.
हां, म्हणजे हे एका प्रकारे एका वाक्यात उत्तरे द्यासारखं आहे की तुमचं ते वाक्य चुकलं, देशाची राजधानी काय आणि तुम्ही लिहून टाकलं नागपूर, झाला गणलं तुमचं, तुम्हाला for sure दिल्लीच लिहावं लागणार आहे.
Yes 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 yes
ते म्हणजे माझं म्हणणं आहे की फायनल आन्सर्स राईट असायला पाहिजे आणि जे येते ते सॉल्व्ह करायला पाहिजे. Then आहे क्वेश्चन नंबर 2, जिथे आहे attempt any 3 of the following, 12 मार्क्ससाठी, 12 मार्क्ससाठी आणि इथे अराउंड 4 ऑप्शन्स आहे. त्याच्यामध्ये कसं हां 3 सॉल्व्ह करायचे, कसं करायला पाहिजे अप्रोच याला?
any 3 solve करायचे. आता सर याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेला तर मॅट्रायसेस वरचे एक्झाम्पल असणार आहे, पार्शल फ्रॅक्शन वरती एक्झाम्पल असणार आहे किंवा ट्रिग्नो वगैरे एक्झाम्पल असणार आहे.
हा दिसत आहे मला. बरोबर
तर ॲज मी ज्यावेळेला क्लासमध्ये सांगतो तर त्यावेळेला मी म्हणतो की तुम्ही प्रेफरन्स देताना पार्शल फ्रॅक्शनचं जे एक्झाम्पल असेल त्याला तुम्ही द्या किंवा ट्रिग्नोमेट्रीचं एक्झाम्पल असेल त्याला द्या. डेफिनेटली मॅट्रायसेसचं एक्झाम्पल असणार आहे ते सोपं असणार आहे.
बरोबर,
पण मॅट्रायसेसच्या एक्झाम्पलमध्ये काय होणार आहे, जर तुमचं एक साईन चुकलं, प्लसचा जर मायनस झाला तर ते पूर्ण एक्झाम्पल चुकणार आहे.
हां राईट
मग त्यापेक्षा तुम्ही पार्शल फ्रॅक्शन आहे, ट्रिग्नो आहे, त्याला तुम्ही प्रेफरन्स द्या आणि जे तुम्हाला एकदम बेस्ट पद्धतीने जाणार आहे.
राईट.
येस,
म्हणजे हा जिथे सिली मिस्टेकमधून तुमचं नुकसान होण्यापेक्षा जसं अँसर्स परफेक्ट येऊ शकतं आणि तुम्हाला जमते पण ते सॉल्व्ह करायला पाहिजे.
हा,
बरोबर. त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 3, जस्ट एक मिनिट द्या मला. क्वेश्चन नंबर 3मध्ये आहे attempt any 3 of the following आणि हा पण क्वेश्चन 12 मार्क्स आहे आणि 4 ऑप्शन आहे. तर इथे मला प्रूव्ह that दिसत आहे, 2 क्वेश्चन, Then अजून आहे परपेंडिक्युलर वगैरे, कॅल्क्युलेट डेव्हिएशन वगैरे. ते या क्वेश्चनला कसं अपडेट करायला पाहिजे किंवा अप्रोच करायला पाहिजे?
अगेन मी सर एक गोष्ट महत्वाची याच्यामध्ये नोट करेल की तुम्ही एक्झाम्पलला कोणता प्रेफरन्स देताय, कारण की जर तुमच्याकडे एक्झाम्पल असताना ट्रिग्नोमेट्रीचं आहे आणि ते प्रूव्ह दॅटचं एक्झाम्पल आहे, ओके, आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला स्टॅटिस्टिक्सचं एक्झाम्पल ऑरला असेल तर मी विद्यार्थ्यांना सॉल्व्ह करताना काय सांगेल की तुम्ही सॉल्व्ह करताना स्टॅटिस्टिक्स आहे ते तुम्ही लेट सॉल्व्ह करा, कारण की त्याच्यामध्ये काय आहे, कॅल्क्युलेशन आहे, कॅल्सी यूज करायचं आहे.
ओके. ओके. बरोबर.
आणि त्यापेक्षा जर तुम्ही प्रूव्ह दॅटचं एक्झाम्पल सॉल्व्ह करत असाल तर तुम्ही ज्यावेळेला फायनल आन्सर येईल तर त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे, okay, LHS is equal to RHS, म्हणजे काय होणार आहे, तुम्हाला प्रूव्ह झालं, तुमचं आन्सर पण तुमचं ओके ठीक आहे, हे एक्झाम्पल मी सॉल्व्ह केलंय, हे माझं एक्झाम्पल बरोबर आलंय, कॉन्फिडन्स वाढला.
RHS. Right right.
ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल घेतलं ते अगेन प्रूव्ह दॅटचं असेल तर डिफरन्शियल डेरिव्हेटिव्ह वगैरे एक्झाम्पल असेल तर मी ते सॉल्व्ह करेल. कारण की काय होणार आहे याच्यामधून, काय होणार आहे आपल्याला माहिती आहे, मी एक्झाम्पल सॉल्व्ह केलं, प्रूव्ह that झालं, मी एक्झाम्पल सॉल्व्ह केलं, माझं आन्सर आलं. आणि स्टॅटिस्टिक्समध्ये काय होणार, तुमचा टाइम जाणार आहे.
बरोबर.
त्यामुळे एक्झाम्पल तुम्ही कोणतं प्रेफर करता हे अतिशय महत्वाचं असणार आहे.
Okay, great.
Yes.
आणि क्वेश्चन नंबर 4 आहे, इथे पण सेमच पॅटर्न आहे, solve any 3 of the following आणि 12 मार्क्स आहे. या क्वेश्चनला कसं अप्रोच करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी?
आता याच्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल येताना प्रूव्ह that मध्ये असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे एक्झाम्पल तुम्हाला जास्त दिसतील.
बरोबर.
डेरिव्हेटिव्ह असेल किंवा तुम्हाला स्ट्रेट लाईनचं एक्झाम्पल असेल तर याला पण आपण प्रेफरन्स देऊ डेरिव्हेटिव्हला आणि स्ट्रेट लाईनला. याच्यामध्ये तुम्हाला एक सांगून जातो की एक्झाम्पल येताना असणार असेल की एखादं इक्वेशन ऑफ लाईन दिला असेल अँड फाइंड परपेंडिक्युलर डिस्टन्स असेल किंवा पॅरलल डिस्टन्स असेल किंवा डेरिव्हेटिव्ह मध्ये तुम्हाला प्रूव्ह दॅटचं एक्झाम्पल असणार आहे किंवा तुम्ही इन्व्हर्स मधलं एक्झाम्पल असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला या टाईपचे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्हाला पेपरमध्ये बघायला मिळणार आहेत सर.
Okay, great. आता थोडंसं सॉल्विंगचं जे हे आहे नंबर्स आहे ते चेंज झालेले आहे. क्वेश्चन नंबर 5मध्ये आहे attempt any 2 of the following आणि 12 मार्क्स आहे. म्हणजे ऑफकोर्स एक क्वेश्चनचं जे आन्सर आहे त्याला 6 मार्क्स आहे, तर याला थोडंसं व्यवस्थित करावं लागेल कारण इथे गेन जास्त आहे तर लॉस पण जास्तच आहे.
येस, 6 मार्क्स असणार आहेत. येस. याच्यामध्ये सर तुम्हाला एक्झाम्पल येताना सोल्युशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन हे एक्झाम्पल आहे ते तुम्हाला फॉर शुअर पडेलच.
ओके
ठीक आहे, कारण की जर आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर जर बघितले तर हा जो क्वेश्चन आहे तो कंटिन्यू येत राहिलेला आहे. मग तो एक एक्झाम्पल असणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला दुसरं जे एक्झाम्पल असणार ते स्टॅटिस्टिक्स. हे तुम्ही ॲज अ फॉर शुअर जरी म्हणलात 99% हे तुम्हाला एक्झाम्पल असणारच आहेत. त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्टँडर्ड डेव्हिएशन फाइंड करणं असेल स्टॅटिस्टिक्समध्ये किंवा त्याच्यामध्ये मीन वगैरे असे 2-3 एक्झाम्पल असणार आहेत किंवा कन्सिस्टन्सी फाइंड करायची आहे, या 2-3 टाईपचे एक्झाम्पल असणार आहेत आणि ते 2-3 एक्झाम्पल मिळून तुम्हाला 6 मार्क होणार आहेत, असे एक्झाम्पल असणार आहे.
ओके
किंवा जे तुमचं मॅट्रायसिसचं एक्झाम्पल असेल तुम्हाला ते solution of simultaneous equation find करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स, वाय आणि झेडच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता.
ओके, म्हणजे कपल ऑफ क्वेश्चन्स आहे, एकाच क्वेश्चनमध्ये तुम्हाला 3-4 व्हॅल्यू फाइंड आउट करायचे आहे, कारण क्वेश्चन्स सॉरी 6 मार्कला आहे,
येस. 6 मार्कला क्वेश्चन आहे, त्यामुळे तुम्हाला 2 क्वेश्चन 3 क्वेश्चन त्याच्यामध्ये असू शकतात.
2 2 2 2 मार्क म्हणजे तसे डिवाइड होईल स्टेप वाईज. आता लास्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 6, त्याच्यामध्ये पण आहे solve any 2 of the following 12 मार्क्ससाठी. याच्यामध्ये मला फ्रिक्वेन्सी वगैरे दिसत आहे, कोएफिशियंट ऑफ व्हॅरियन्स मला आठवत आहे थोडंफार, आणि मेटल वायर वगैरे डायमेन्शन काढायचं आहे. या क्वेश्चनला कसा अप्रोच करायला पाहिजे?
येस, ॲज अ सेमच तसंच आहे जे आपण प्रिव्हियसली जे बोललो, प्रेफरन्स आणि टाइम मॅनेजमेंट.
हां,
कारण की इथे जे एक्झाम्पल असणार आहे ते थोडंसं लेंदी एक्झाम्पल असणार आहे, त्यामुळे टाइम तुम्ही कसं घेताय हे महत्त्वाचं असणार आहे सर.
बरोबर, राईट. आता हे तर झालं पेपरला कसं अप्रोच करायचा. काही मिथ्स पण आहे मॅथमॅटिक्सला घेऊन की स्टेप मार्किंगला मार्क्स भेटते का, म्हणजे स्टेप्सला मार्क्स असतात का?
हा, तुमचे जे स्टेप्स आहेत त्या प्रत्येक स्टेपला तुम्हाला मार्क्स असणार आहेत. त्यामुळे तुम्ही स्टेप्स डायरेक्टली असं नाही की बाबा एक एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करताय, तुम्हाला डायरेक्टली आन्सर त्याचं माहित आहे, मग तुम्ही डायरेक्टली तिसरी स्टेप केली. ज्या स्टेप्स आहेत त्या प्रॉपर असणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जर का तुम्ही एखादा फॉर्म्युला यूज करत असाल तर त्याला बाजूला मेन्शन करणं महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणता फॉर्म्युला तिथं यूज केलाय, है ना, जेणेकरून ते प्रेझेंटेशन जे पेपरचं असेल ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याचा तुम्हाला मार्क गेनिंगसाठी 100% फायदा होणार आहे सर.
ओके ओके. आणि इथे अजून एक गोष्ट मी ॲड करू इच्छितो. भरपूरदा विद्यार्थ्यांना वाटते की मी तर ॲन्सर काढलं ना, मी तर स्मार्ट आहे किंवा मी तर लगेच फायनल आन्सर काढलं, मार्क्स द्या बा, स्टेप्स लिहिण्यामध्ये मी का वेस्ट करू टाईम. इथे तुम्हाला स्टुडंट काय समजायचं माहिती आहे का, हे जे पेपर्स असतात हे काही कोणत्या गाईडवरनं किंवा एखाद्या रेफरन्स बुकवरनं नाही चेक केले जात, एक टीचर चेक करतो. तर टीचर चेक करताना काय करतं की तुमची कन्सेप्च्युअल क्लॅरिटी किती आहे हे बघितलं जातं, त्याच्या बेसवर मार्क्स मिळतात.
येस, त्याच्यामध्ये हा, आणि त्याच्यामध्ये मध्ये MSBT जे आहे ते मॉडेल आन्सर पेपर देतं टीचरांना की बाबा ठीक आहे, मॉडेल आन्सर पेपर आहे, याच्यानुसार तुम्हाला पेपर चेक करायचा आहे.
हां, बरोबर बरोबर.
मग त्याच्यामध्ये जे स्टेप्स वाईज मार्किंग आहे, एक स्टेप केली तुम्हाला अर्धा मार्क असेल, याला अर्धा मार्क असेल, याला अर्धा मार्क असेल, त्यामुळे स्टेप्सला सर महत्व आहे डेफिनेटली.
आहेच. आणि अजून पण काय असतं सर माहिती आहे का, म्हणजे माझ्या एक आजी ज्या आहेत त्या टीचर होत्या, त्यांना मी नेहमी विचारतो की एक्झॅक्टली मला पेपरमध्ये तर नाही आठवणार ना एवढा सारा syllabus as it is theoretical specially, तुम्हाला मार्क्स कसे भेटेल? तर ती नेहमी म्हणायची की सूरज, कोणतं पण टीचर तुझे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी किती हे बघते. For example what is photosynthesis process विचारलं तर तू प्रॉपरली जर फोटोसिंथेसिस प्रोसेस एक्सप्लेन केली की बाबा याच्यासाठी 3 इन्ग्रेडियंट लागतं, मग ते वॉटर असो, सनलाईट असो किंवा कार्बन डायऑक्साईड लागतं, मग तू झाडाचं ते डायग्राम वगैरे काढली, त्याच्यानंतर त्याचे रिएक्शन लिहिलं, त्याच्यावरून समजतं समोरच्याला की मुलाला हा कन्सेप्ट समजलेला आहे, मग ते व्यवस्थित आउट ऑफ मार्क्स देतं.
हा, येस.
There is no wrong or right answer, there is की बा तुमचं कन्सेप्च्युअल क्लॅरिटी काय.
त्याच्यामध्ये सर मी एक पॉईंट ऍड करतो, तुम्ही बरं झालं सांगितलं. जर तुम्हाला स्ट्रेट लाईन वरचा क्वेश्चन असेल एखाद्या विद्यार्थ्याला आणि जर त्याला सांगितलं असेल find equation of line passing through two points, जर त्याने अशी डायग्राम काढली बाजूला, एक लाईन काढले आणि जर दोन पॉईंट्स काढले असतील, जर पेन्सिलने जर का त्याने पेपरला सॉल्व्ह करताना बाजूला केलं असेल तर ते अजून इम्पॅक्टफुल राहणार आहे.
बरोबर,
किंवा find equation of straight line passing through point and जर का तुम्हाला स्लोप दिला असेल, जर तुम्ही ते बाजूला मेन्शन करताय की एक मला पॉईंट दिलाय, गिवन दिला असेल, बरोबर, आणि आता खाली जर का स्टेप्स वाईज केलं असेल तर ते खूप इम्प्रेसिव्ह राहणार आहे सर.
इम्प्रेसिव्ह राहणार, बरोबर. आणि थोडंसं ना मला एक डायसी क्वेश्चन पण आहे त्या माइंडमध्ये. तुम्ही पेन्सिल म्हटलं, आता कुठेतरी पेपर स्कॅन होऊन जाणार आहे, तर पेन्सिल डायग्रामसाठी यूज करणं ठीक राहील की पेनच करायला पाहिजे? मला वाटतं ॲज अ इंजिनियर तर पेनही करू शकतो आपण.
हा, करू शकतो, बट ते थोडंसं आतापर्यंत आपण जे यूज केलं आहे पेन्सिल, स्कॅन होताना तो पेपर जो आहे तो प्रॉपर स्कॅन होणारच आहे, त्यामुळं you can use pencil.
Okay, ठीक आहे, चालेल. आणि जसं जसं तुम्ही समोर जाणार ना पेनाने काढणार, कारण मला आता स्टील आठवते बेसिक इलेक्ट्रॉनिक्स सब्जेक्ट होता, मी तो सगळे पूर्ण डायग्राम एक स्टार्ट करो प्रॅक्टिसनी, तर होऊन जाईल, काही असा प्रॉब्लेम नाही. आणि अजून काही तुमच्या अशा काही टिप्स आहे विद्यार्थ्यांना किंवा काही असा फायनल मेसेज द्यायचा जेणेकरून त्यांनी स्पेशली M1ला फर्स्ट सेमिस्टरला अजून पॉझिटिव्हली झाला पाहिजे?
विद्यार्थ्यांना मी स्पेशली ही गोष्ट सांगेल की तुम्हाला एक्झाम्पल आहेत ते सर्व सॉल्व्ह होणार आहेत गॅरंटेड. जर तुम्ही प्रॉपर अभ्यास केला असेल, डेली होमवर्क असेल, टेस्ट दिले असतील तर सर्व सॉल्व्ह होणार आहे. फक्त एकच गोष्ट येईल ती म्हणजे टाइम मॅनेजमेंटची.
ओके,
ठीक आहे, त्यामुळे आपण काय करूयात की क्वेश्चन 1 असेल त्यातले एनी 5 सॉल्व्ह करायचे असेल तर एनी 5 सॉल्व्ह करूयात. क्वेश्चन 2 असेल एनी 3 सॉल्व्ह करायचे आहेत ते एनी 3 सॉल्व्ह करूयात, जे आपल्याला परफेक्ट येत आहेत. ठीक आहे, ते आपण प्रॉपरली सॉल्व्ह करू. आणि ज्या वेळेला एक्झाम्पल आपला पेपर जो पूर्णपणे सॉल्व्ह होईल तो एकदा रिचेक करू आणि त्यानंतर तुमचा टाइम राहणार आहे त्यावेळेला मग एखाद्या एक्झाम्पलमध्ये असेल डाउटिंग किंवा हे एक्झाम्पल बरोबर असेल की नसेल, मग त्यावेळेला आपण परत ते बाकीचे जे क्वेश्चन पेंडिंग आहेत ते सॉल्व्ह करू, जेणेकरून काय होणार आहे की प्रॉपर टाइम मॅनेजमेंट होणार आहे सर.
बरोबर, अगदी बरोबर. आणि अजून एक गोष्ट इथे मी सांगतो, म्हणजे मी पण आता एवढे सारे papers, engineering, then poly, then MBA वगैरे पण केला आहे. कुठेतरी मिस्टेक होते की आपण घाई गडबडीत किंवा एक्साइटमेंटमध्ये पूर्ण पेपर येतो, क्वेश्चनिंगचं नंबरिंग व्यवस्थित नाही करत. क्वेश्चन नंबर 1 लिहित आहे ABCDEFG असेल तर प्रॉपरली नंबरिंग करा व्यवस्थित, म्हणजे क्लॅरिटी आली पाहिजे जो चेक करते त्याला की हा क्वेश्चन्स कुठं लाय करत आहे.
हा हा हा
भरपूरदा टीचर्स पण अंडरस्टँडिंग करून घेतात की ठीक आहे हा क्वेश्चन्स इथलाच आहे, याचा आन्सर ते आहे. पण उगाचच कोणाला तुमच्या सिली मिस्टेकमध्ये मार्क्स कट करण्याचा चान्स नका देऊ, कारण आपल्याला 102 out of 70 marks घ्यायचे आहे, जसं की आपल्याला वैभव सरांनी सांगितलं आहे.
शुअर.
सो I hope clarity आली असेल विद्यार्थ्यांना याच्यातून. And thank you so much sir, time to time तुम्ही वेळ काढत आहे विद्यार्थ्यांसाठी, आमच्या प्लॅटफॉर्मवर येऊन विद्यार्थ्यांना जेवढी माहिती देत येत असेल त्यांच्या एक्झाम्सबद्दल म्हणा, सिलेबसबद्दल, मार्किंग सिस्टीमबद्दल देत राहतात time to time. So thank you so much and thank you so much to everyone. आणि तुम्ही अजून पण आम्ही सेमिस्टर 2साठी पण व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये आम्ही डिटेलमध्ये डिस्कस केलेला आहे, राईट, M2बद्दल, की M2ला कसं अप्रोच करायचं आहे, कोणते I mean तुमचे चॅप्टर्स वगैरे कोणते आहे, प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये डिस्कस केलेली आहे मित्रांनो.
M2 बद्दल.
आणि ही सगळी मेहनत याच्यासाठी केल्या जातात की ज्या चुका आम्ही केलेल्या आहे किंवा ज्या चुका भरपूरसे विद्यार्थी पोटेन्शियल असताना करतात ते तुम्ही करायला नाही पाहिजे. तर तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टी सिरियसली बघा, सिन्सिअरली इम्प्लिमेंट करा. आणि काही पण डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, वैभव सर पण तिथे तुमचे डाऊट सॉल्व्ह करतील. आणि जर तुम्हाला याच्याबद्दलचे पेपर्स वगैरे प्रिव्हियस पेपर हवे असतील तर एक लिंक टाकून दिला आम्ही, त्याच्यावर तुम्हाला ते सगळे पेपर्स वगैरे मिळून जाणार. अजून काही राहिलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, है ना. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. का बरं? कारण कसं असते, चला वैभव सर तर आपले साधे म्हणायचे आहे, त्यांना इन्व्हाइट केलं, बिचारा आपला वेळातला वेळ काढून कराडवरून येऊन जातात पॉडकास्ट शूट करायला. पण भरपूरदा गेस्ट बघतात की तुमचं चॅनल किती मोठं आहे, किती व्ह्यूज आहे वगैरे, या सगळ्या गोष्टीच्या बेसिसवर पण आम्हाला गेस्टला इन्व्हाइट करायला इझी जातं. तर थोडंसं तुमचा सपोर्ट असणं जास्त गरजेचं आहे. So wish you all the best and thank you so much video बघण्यासाठी, and thank you Vaibhav sir.
Thank you.